तुम्हाला आमच्या शाळेत चालणाऱ्या उपक्रमाविषयी माहिती सांगितली. ते उपक्रम तुम्हाला आवडलेच असतील असं मला वाटतं. आमच्या शाळेत यापेक्षाही जास्त उपक्रम राबवले जातात, पण आम्ही वेळेच्या वेळेच्या अभावामध्ये आम्ही कमी उपक्रमाची माहिती सांगितली. तसंच मित्रांनो, आपल्याला शिक्षणाची खूप गरज असते. आपल्या आपण जर शिक्षण घेतलं तरच आपण काहीतरी करू शकतो. आपण सर्वांनी शिक्षण घेतलंच पाहिजे. तसंच आपल्या सर्वांना शिक्षण या विषयावर शिक्षण या विषयावर माहिती सांगण्यासाठी मी सादर आमंत्रित करते आमच्या शाळेची सांस्कृतिक मंत्री पूनम राठोड.
दोस्ती क्यों करते हो, निगाहें धोखा दे जाएगी. निगाहों से दोस्ती क्यों करते हो, निगाहें धोखा दे जाएगी. इन किताबों से दोस्ती करो जो जीवन भर साथ निभाएगी, जो जीवन भर साथ निभाएगी. नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव पूनम रायजी राठोड. मी इयत्ता सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची सांस्कृतिक मंत्री. मी आज तुम तुमच्यासोबत शिक्षण याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. प्रत्येकाने आयुष्यात पुढे जाण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी अधिक चांगले शिक्षण घेणे आवश्यक आहे. हे आपल्यावर आत्मविश्वास वाढविण्यास तसेच आपले व्यक्तिमत्व वाढविण्यात मदत करते. प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षणाची मोठी भूमिका असते. प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण यासारख्या संपूर्ण शिक्षण प्रणालीचे तीन भाग केले गेले आहेत. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी आणि काहीतरी वेगळे करण्यासाठी प्रत्येकासाठी शिक्षण हे एक महत्त्वपूर्ण साधन आहे. शिक्षण हे आपल्याला जीवनाच्या कठीण परिस्थितीत सामना करण्यास मदत करते. मित्रांनो, शिक आपण जर शिकलो तर आपण मोठ्या पदावर जाऊ शकतो. आपण जर नाही शिकलो तर आपणच इथं शेतामध्ये काम करत राहू. आपण जर शिकले तर आपण मोठे अधिकारी बनू शकतो, मस्त म्हणजे रूममध्ये राहू शकतो. आणि आपण जर नाही शिकलो तर आपल्याला शेतामध्ये उन्हात काम करावं लागेल. म्हणून शिक्षण हे एक खूप महत्त्वपूर्ण साधन आहे. व मित्रांनो, माझा एक शिक्षणाबद्दल मी तुम्हाला अनुभव सांगणार आहे. मी एके दिवशी माझ्या वडिलांसोबत बँकेत गेले होते. मी गेल्याबरोबर एक पावती गेली घेतली. त्या पावतीवर लिहिलं होतं वडिलांचे नाव, खाते क्रमांक, मोबाईल नंबर, सही. अशी पावती भरून मी साहेबाकडे नेऊन दिली. त्या साहेबांनी विचारले, तू भरलीस का? मी म्हणले हो. त्या साहेबांनी मला शाबासकी दिली व दहा पंधरा मिनिटांनंतर त्या साहेबांनी आम्हाला पैसे दिले. मी ते पैसे मोजले व माझ्यासुद्धा जिद्द आली की मी स्वतः बँकेत जाऊन पैसे काढू शकते. ही जिद्द माझ्यात कशामुळे आली? कारण आमच्या शाळेत वेगवेगळे उपक्रम राबवतात. त्या उपक्रमाचा मला फायदा झाला व तसंच माने सरांनी आम्हाला तालुक्याच्या ठिकाणी देवगिरी बँक येथे नेलं होतं. तिथं सुद्धा माने सरांनी सांगितलं होतं की पैसे कसे काढायचे. म्हणून मी आज माझ्या वडिलांसोबत जाऊन पैसे काढू शकले. धन्यवाद.
सारखा सहवास नाही. जर.